आईवडिलांच्या नंतर शालेय जीवनातल्या विविध विषयांचं शिक्षण देणारे शिक्षक हे आपले गुरु आहेत. या गुरूंचं आपल्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्वाचं स्थान आहे, असे उद्गार एस एस सी बोर्डाचे माजी सदस्य व माजी प्राध्यापक मोहन तोरगलकर यांनी काढले. ते कागल येथील दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहतने आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की आपल्या जीवनात चांगले शिक्षक मिळणं यासारखं आपलं दुसरं भाग्य नाही व असे चांगले शिक्षकच चांगले विद्यार्थी व चांगल्या समाज निर्मितीचं कार्य करीत असत. नमस्कार म्हणजे संस्कार नव्हे, तर नमस्कारामध्ये सद्भावना, आत्मीयता पाहिजे व ही आत्मीयता निर्माण करण्याचं कार्य दूधगंगा विद्यालयातील शिक्षक प्रामाणिकपणे करतायत. संस्थापक सचिव अतुल जोशी आपल्या मनोगतात म्हणाले की विद्यार्थी हा सुसंस्कारी व कोणत्याही प्रलोभनाला न भुलणारा असला पाहिजे. प्रामाणिक प्रयत्नांना कष्टाची जोड दिली तर आपणास कोणत्याही परिस्थितीत यश मिळतं. यावेळी शाळेतील विद्यार्थिनी प्रिया चौगुले, अनुष्का पाटील, दिनकरराव प्रभावळकर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. आजच्या कार्यक्रमात मुख्याध्यापक व सर्व शिक्षक शिक्षिका यांनी मोहन तोरगलकर व कार्यक्रमाचे अध्यक्ष दिनकरराव प्रभावळकर यांचं पाद्यपूजन केलं, तर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी सर्व शिक्षक शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचं पाद्यपूजन केलं. कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं. आभार नाथा चव्हाण यांनी मांडले, तर सूत्रसंचालन राजकुमार माने यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.